नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील सराव संच तीन पॉईंट एक यातील उदाहरणे सोडवायला सुरुवात केलेली आहे. तर त्यातील चार उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली चार उदाहरणे सोडवणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे. शून्य वजा चार वजा आठ वजा बारा. टी वन बरोबर शून्य, टी टू बरोबर वजा चार, टी थ्री बरोबर वजा आठ आणि टी फोर बरोबर वजा बारा. टी टू वजा टी वन बरोबर वजा चार वजा शून्य बरोबर वजा चार. टी थ्री वजा टी टू बरोबर वजा आठ वजा कंसात वजा चार बरोबर आ वजा आठ अधिक चार बरोबर वजा चार. टी फोर वजा टी थ्री बरोबर वजा बारा वजा कंसात वजा आठ बरोबर वजा बारा अधिक आठ बरोबर वजा चार. आता इथे आपल्याला ह्या तीनही उदाहरणां उदाहरणांमध्ये किंवा हे जे सोडवलेली उदाहरणं आहेत त्यामध्ये आपल्याला सामायिक फरक हा समान दिसतोय, वजा चार वजा चार वजा चार. मग इथे सामायिक फरक हा स्थिर आहे म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. आता इथे सामायिक फरक डी बरोबर वजा चार. इथे प्रश्न क्रमांक सहा बघा, वजा एक छेद पाच वजा एक छेद पाच वजा एक छेद पाच आणि पुढे गणित. तर टी वन बरोबर वजा एक छेद पाच, टी टू बरोबर वजा एक छेद पाच, टी थ्री बरोबर वजा एक छेद पाच. टी टू वजा टी वन बरोबर वजा एक छेद पाच वजा कंसात वजा एक छेद पाच बरोबर वजा एक छेद पाच अधिक एक छेद पाच बरोबर शून्य. टी थ्री वजा टी टू बरोबर वजा एक छेद पाच वजा कंसात वजा एक छेद पाच बरोबर वजा एक छेद पाच अधिक एक छेद पाच बरोबर शून्य. येथे सामायिक फरक स्थिर आहे, काय आहे, शून्य दिसतोय आपल्याला सगळीकडे, म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. सामायिक फरक डी बरोबर शून्य. आता इथे तीन तीन अधिक वर्गमुळात दोन, तीन अधिक दोन वर्गमुळात दोन, तीन अधिक तीन वर्गमुळात दोन, म्हणून टी वन बरोबर तीन, टी टू बरोबर तीन अधिक वर्गमुळात दोन, टी थ्री बरोबर तीन अधिक दोन वर्गमुळात दोन, टी फोर बरोबर तीन अधिक तीन वर्गमुळात दोन. म्हणून टी टू वजा टी वन बरोबर तीन अधिक वर्गमुळात दोन वजा तीन बरोबर वर्गमुळात दोन, कारण इथे वजा तीन आणि अधिक तीन कॅन्सल झाले. आता इथे बघा वजा तीन अधिक तीन कॅन्सल झाले. टी थ्री वजा टी टू बरोबर तीन अधिक दोन वर्गमुळात दोन, म्हणून वजा कंसात तीन अधिक वर्गमुळात दोन बरोबर तीन अधिक दोन वर्गमुळात दोन वजा तीन वजा वर्गमुळात दोन बरोबर <coughs> वर्गमुळात दोन.
ते काय येतात? तर हे तीन अधिक तीन वजा तीन वर्गमुळ हे कॅन्सल झाले आणि इथे दोन वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात दोन राहिले. आता इथे हा जो इथे काही दिसत नाही आहे तिथे हा आपण एक मानतो, पण एक दोन वजा एक किती येतं? एक वर्गमुळात दोन. पण एक हे आपण आज लिहित नाही, त्यामुळे नुसतंच वर्गमुळात दोन. मग टी फोर वजा टी थ्री बरोबर तीन अधिक तीन वर्गमुळात दोन वजा कंसात तीन अधिक दोन वर्गमुळात दोन बरोबर तीन अधिक तीन वर्गमुळात दोन वजा तीन वजा दोन वर्गमुळात दोन बरोबर वर्गमुळात दोन. येथे सामायिक फरक काय आहे? स्थिर आहे, म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. सामायिक फरक डी बरोबर वरचा सामायिक फरक डी बरोबर वर्गमुळात दोन आहे. आता इथे एकशे सत्तावीस, एकशे बत्तीस, एकशे सदोतीस. टी वन बरोबर एकशे सत्तावीस, टी टू बरोबर एकशे बत्तीस, टी थ्री बरोबर एकशे सदोतीस. टी टू वजा टी वन बरोबर एकशे बत्तीस वजा एकशे सत्तावीस बरोबर पाच. टी थ्री वजा टी टू बरोबर एकशे सदोतीस वजा एकशे बत्तीस बरोबर पाच. येथे सामायिक फरक स्थिर आहे, दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे आणि सामायिक फरक डी बरोबर पाच. अशा प्रकारे आपला प्रश्न क्रमांक एक आपण पूर्ण सोडवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.